Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात आता विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि यासाठी महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, यातले प्रत्येक मुख्य घटक पक्ष जे आहेत हे आता जोरदार तयारीला लागलेले दिसत आहेत. अर्थात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत 288 मतदारसंघामध्ये आपल्या वाट्याला नेमक्या किती जागा येणार यासाठी प्रत्येक पक्ष आपला आपला होमवर्क करताना दिसतोय. मात्र महायुतीमध्ये लोकसभेला ज्या पद्धतीनं अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जागा वाटपाचं सूत्र ठरत नव्हतं, रस्सीखेच सुरू होती आणि त्यामुळे कुठेतरी महायुतीला फटका बसला अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजप श्रेष्ठींकडे व्यक्त केल्याचं कळतंय. आणि त्याचमुळे अजित पवारांनी मंगळवारी उशिरा रात्री दिल्ली गाठली आणि केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते amit shah यांची भेट घेतली. या भेटीमध्ये अजित पवार यांनी जवळपास 80 ते 90 जागांवरती दावा ठोकल्याचं कळतंय आणि त्यांनी या जागा का मागितलेल्या आहेत हेच आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. नमस्कार, मी ऋत्विक भालेकर, स्वागत आहे आपलं Mumbai Tak मध्ये. जी गत लोकसभेला झाली ती पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीला होऊ नये यामुळे आता आपल्याला लवकरात लवकर जागा वाटपाचं सूत्र ठरवावं लागेल असा आग्रह अजित पवार यांनी धरला आणि त्यानंतर लगेचच केंद्रीय मंत्री amit shah यांनी अजित पवार यांना भेटायला वेळ दिली. भल्या पहाटे अजित पवार यांनी amit shah यांची दिल्लीमध्ये भेट घेतली, मात्र त्यासाठी ते दिल्लीत मंगळवारी रात्री 1 वाजता दाखल झाले. रात्री 1 वाजल्यापासून सकाळी 8 पर्यंत अजित पवार हे दिल्लीत असल्याचं कळतंय आणि त्यानंतर ते मुंबईला रवाना झाले. त्यांच्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे राज्यातले काही प्रमुख नेते यांनी सुद्धा amit shah यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान अजित पवार यांनी जागा वाटपात चर्चा केल्याचं कळतंय. अर्थात ही चर्चा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी अजित पवारांनी घाई केलेली आहे आणि त्याचबरोबर अजित पवार यांनी त्यांच्या सुरुवातीच्या भाषणामध्ये, म्हणजे ज्यावेळेस ते राष्ट्रवादी काँग्रेसपासून विभक्त झालेले होते आणि सोबत जवळपास 40 ते 43 आमदार घेऊन या ठिकाणी पक्षावरती दावा केलेला होता, त्या पहिल्या भाषणातच अजित पवारांनी विधानसभेला आपण 90 जागांवर तयारी करू अशी घोषणा केलेली होती. आता पुन्हा एकदा अजित पवार त्याची आठवण करून देऊ पाहतायत.
अजित पवारांच्या पक्षाच्या सूत्रांना सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये येत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसला जवळपास 80 ते 90 जागा दिल्या जातील अशा पद्धतीचं आश्वासन भाजप श्रेष्ठींकडनं देण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे आम्ही इतक्या जागेंची मागणी करतोय. अर्थात ह्या ज्या जागा आहेत यामध्ये 2019 साली राष्ट्रवादी विभक्त होण्यापूर्वी 54 जागा ज्या आहेत या जिंकलेल्या होत्या. ह्या सगळ्या 54 जागा आम्हाला पुन्हा एकदा लढायच्या आहेत असा आग्रह अजित पवारांनी धरल्याचं कळतंय. त्याबरोबरच काँग्रेसने 44 जागा जिंकलेल्या होत्या, यापैकी जवळपास 20 जागांवरती अजित पवार यांनी दावा केलेला आहे. एकूण 74 जागा आणि या 74 जागांमध्ये आणखीन 3 अपक्ष आणि 3 विद्यमान काँग्रेसचे आमदार हे आमच्या पक्षातून आमच्या चिन्हावरती लढतील अशी आशा सुद्धा या ठिकाणी अजित पवारांनी व्यक्त केलेली आहे आणि तसा त्यांना कॉन्फिडन्स सुद्धा आहे. अर्थात यामध्ये काँग्रेसमधून सुलभा खोडके यांचं नाव यादीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा ऐकायला मिळते. त्यानंतर जिशान सिद्दीकी जे वांद्रे पूर्वमधून जिंकून आलेले आहेत काँग्रेसमधून, त्यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी काही काळापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केलेला आहे. जिशान सिद्दीकी हे जरी सद्यस्थितीला काँग्रेसमध्ये असले तरी भविष्यात ते अजित पवार यांच्या पक्षातनं निवडणूक लढू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर विधान परिषदेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची काही मतं फुटल्याचं बोललं जात आहे. यामध्ये प्रामुख्याने हिरामणी खोसकर यांचं नाव आग्रहाने घेतलं जात आहे. अर्थात हिरामणी खोसकर यांनी अनेकदा स्पष्ट केलेलं आहे की मी काँग्रेसची गद्दारी केलेली नाही आहे, परंतु तरीही अजित पवार गटाकडनं दावा केला जातोय की हिरामणी खोसकर हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार असू शकतील. त्याचबरोबर 3 अपक्षांच्या यादीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना जी राजू शेट्टींची संघटना आहे, या संघटनेतनं आमदार म्हणून निवडून आलेले देवेंद्र भुयार हे सध्या अजित पवार यांच्या गटात आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर श्यामसुंदर शिंदे हे सुद्धा अपक्ष उमेदवार हे सध्या अजित पवार यांच्यासोबत असल्याचं सांगितलं जातं. याखेरीज संजय मामांचं नाव सुद्धा आग्रहाने घेतलं जातं. त्यामुळे एकूण 74 अधिक 6 अशा 80 जागांवरती अजित पवार दावा ठोकताना दिसत आहेत. त्याचबरोबर आणखीन 10 उमेदवार आम्ही इकडनं तिकडनं घेऊ शकतो असा विश्वास सुद्धा अजित पवार यांनी व्यक्त केलेला आहे. अर्थात काँग्रेसच्या ज्या 20 जागांवरती अजित पवार दावा करतायत त्यापैकी मुंबई असेल, मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र असेल, या जागांमधून आम्ही काँग्रेसच्या विरोधात थेट आमचे उमेदवार लढवू शकतो आणि जिंकूनही आणू शकतो अशा पद्धतीचा विश्वास अजित पवार व्यक्त करतायत. कारण मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या उमेदवारांना मायनॉरिटी म्हणजेच अल्पसंख्याक मतं मिळतात, ती मतं शिवसेना एकनाथ शिंदे किंवा भाजपला मिळणार नाहीत आणि त्यामुळे काँग्रेसच्या उमेदवारांच्या विरोधात आमचे उमेदवार देण्यात यावे असं लॉजिक अजित पवारांनी समोर मांडलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईतल्या 4 ते 5 जागांवरती ajit pawar यांनी दावा केलेला आहे. यापैकी मुंबादेवी असलेलं अमीन पटेल जे पुन्हा काँग्रेसमधनं निवडून येतात, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक बहुल हा सगळा परिसर असल्यामुळे या ठिकाणी आमचा उमेदवार देण्यात यावा अशी मागणी अजित पवार करतायत. त्याचबरोबर मालाड मालवणीचा अस्लम शेख यांचा मतदारसंघ असेल किंवा कांदिवली हा नसीम खान यांचा मतदारसंघ असेल किंवा अगदी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जिशान सिद्दीकी जे वांद्रे पूर्वातनं लढतात, या सगळ्या अल्पसंख्याक बहुल मतदारचं प्राबल्य असलेल्या मतदारसंघातनं आमच्या उमेदवारांना या ठिकाणी तिकीट देण्यात यावी असा आग्रह अजित पवार करतायत. अर्थात ही प्राथमिक बोलणी झालेली आहे आणि ह्या बोलणीनंतर आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून जवळपास 100 जागांवरती दावा करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे भाजप कोर कमिटीची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये सुद्धा भाजपने 160 ते 170 जागांवरती दावा केल्याचं कळतंय. आता 288 जागांमधून जर ajit pawar हे 80 ते 90 जागा मागत असतील तर भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यापैकी कोण कॉम्प्रोमाइज करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच पद्धतीनं जर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण Mumbai Takला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्ही आज ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली त्याबद्दलही कमेंट बॉक्समधून आपली मतं कळवत राहा. धन्यवाद.